गडब येथील एसबीआय बँकेचे एटीएम फोडले, 16 लाख 51 हजारावर धाडसी दरोडा. पेण तालुक्यातील गडब येथे मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या एसबीआय बँकेचे एटीएम मशीन कटरच्या सहाय्याने फोडून एटीएममध्ये असलेले 16,51,100 रुपयांवर धाडसी दरोडा टाकून रक्कम अज्ञात चोरांनी लुटून नेल्याची घटना बुधवारी रात्री वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, डीवायएसपी शिवाजी फडतरे, वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपास सुरू केला आहे.